बॉक्सेस जे आहेत तर यांचे आता एवढे सर्व कपडे नको.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. सकाळची वेळ आहे आणि जेवण जे आहे ते मी बनवत आहे. तर बघा, आज अगदी साधं असं जेवायला बनवणार आहे. भाकरी आणि भाजी बनवणार आहे. मेथीची भाजी जी आहे ती बनवणार आहे. तर हिवाळ्यामध्ये बघा, अशा हिरव्या पालेभाज्या ज्या असतात त्या आरोग्यासाठी खूप छान असतात आणि हे साधं जेवण जे आहे ते खूप छान वाटतं मला जेवायला. त्यामुळे आज ना हेच जेवायला जे आहे ते बनवणार आहे आणि घरातील सगळ्यांना हे आवडतं. भाकरी जी आहे ती सगळ्यांचीच आवडीची आहे. तर कढईमध्ये तेल जे आहे ते टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे जिरे. याच्यामध्ये ना मुगाची डाळ जी आहे ती टाकणार आहे. त्यामुळे ही जी भाजी आहे ती खूप छान लागते. कांदा जो आहे तो गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात हळद जी आहे ती टाकून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही मेथी डाळ करताना त्यावेळेस ही जी डाळ आहे ना ती किमान 15 मिनिट पाण्यामध्ये भिजू घाला आणि त्यानंतर त्याची भाजी बनवा. खूप छान अशी ही भाजी लागते. आणि बघा, आता हिवाळ्यामध्ये भरपूर अशा भाज्या असतात आणि या भाज्या वापरून आपण ज्यावेळेस भाजी करतो बघा, आरोग्यासाठी फार महत्त्वाच्या आणि खूप हेल्दी असतात या भाज्या. त्यामुळे आठवड्यातनं 2-4 वेळेस अशा भाज्या ज्या आहेत त्या मी बनवत असते. तर आता भाकरी जी आहे ती बनवत आहे. थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम भाकरी, भाजी आणि याच्याबरोबर ताक हे सर्व ना उन्हामध्ये ज्यावेळेस आपण बसून जेवतो ना हिवाळ्यामध्ये खूप मस्त आणि खूप छान वाटतं. ज्यावेळेस मी माझ्या आईकडे राहायचे ना त्यावेळेस अशाच पद्धतीनं उन्हामध्ये हिवाळ्याच्या दिवसामध्ये जेवण करायचे. खूप सुंदर आणि खूप छान ते दिवस होते. तर आता या ठिकाणी भाकरी जी आहे ती मी बनवून घेत आहे. भाकरी बनवताना बघा, सर्व जे पीठ आहे ते एकदाच तिंबून घ्यायचं नाही, एकेका भाकरीपुरतंच या ठिकाणी पीठ जे आहे ते तिंबून घ्यायचं आहे. तर बघा, मला पूर्वी ना भाकरी येत नव्हत्या, तर मी त्या शिकण्याचा प्रयत्न केला. जर आपल्या मनामध्ये जिद्द असेल त्या गोष्टीची तर ती आपल्याला नक्कीच येते. तर या ठिकाणी प्रयत्न जे आहे ते मी आणखीन देखील करत आहे. तर या ठिकाणी भाकरी जी आहे ती माझी झालेली आहे.
सोहमला बघा या ठिकाणी भाकरी जी आहे ती फार आवडते आणि तो आवडीनं खातो. मात्र आर्या जी आहे ती भाकरी खात नाही. लहानपणीच जर का आपल्या मुलांना आपण शिकवलं भाकरी वगैरे खायला तर ते मोठ्यापणी खातात. त्यामुळे बघा आठवड्यातनं 2 ते 3 वेळेस भाकरी जी आहे ती मी बनवत असते. गरमागरम भाकरी जी आहे ती खूप छान लागते. याच्यावर तूप टाकलं ना तरी देखील भाकरी खायला खूप छान अशी लागते. दोन्ही साईडनं खरपूस अशी भाकरी जी आहे ती भाजून घ्यायची आहे. भाजी देखील झालेली आहे. प्लेट झाकून ठेवायची आहे आणि त्यानंतर भाजी जी आहे ती शिजवायची आहे. तर बघू शकताय भाजी जी आहे ती झालेली आहे. आता वाढून घेते आणि सर्वांना जेवायला देते. तर या ठिकाणी भाजी जी आहे ना ती थोडीशी कमी झालेली होती. घरी ज्यावेळेस असतात बघा हे त्यावेळेस मला मदत करतात. तर या ठिकाणी वाढून घेत आहेत आणि त्यांच्या एका हातामध्ये आहे मोबाईल. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी की आजच्या जेवणामध्ये आहे मेथी आणि मुगाची डाळ घालून केलेली भाजी, त्याच्याबरोबर आहे कच्चा कांदा, टोमॅटो आणि कच्चे जे शेंगदाणे आहेत ते घेतलेले आहेत. तर अगदी साधं आणि पौष्टिक असं जेवण जे आहे ते आजचं बनवलेलं आहे.
आता या रूममधलं देखील एवढं आवरायचं आहे. नेंटलवरचं आणखीन मी काहीही आवरलेलं नाही. बॉक्सेस जे आहेत ते तसेच आहेत. आणि या ठिकाणचे जे कपडे आहेत एवढे आणि एवढे हे सर्व धुवून घ्यायचे आहेत मला. हे सर्व जे आहेत ते आर्याचे आहेत, हे देखील धुवायचे आहेत. धुवून स्वच्छ असं मी प्रेस करून ठेवणार आहे. आणि या ज्या दोन बॅगा आहेत त्या मला आणखीन रिकाम्या करायच्या आहेत. आणि जे मला नको असलेले डबे आहेत ना त्यासाठी मी हे पोतं बनवलेलं आहे. तर धुवून पण याच्यामध्ये टाकलेलं आहेत. आणि एवढे कपडे जे आहेत ते आणखीन धुवायचे आहेत. तर हा जो कप्पा आहे तो मला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर यांचे जे कपडे आहेत ते धुवून टाकलेले आहेत. तर ओढू नये वगैरे म्हणून विटा वगैरे ठेवलेले आहे. तर मुलाचा युनिफॉर्म जो आहे तो देखील धुतलेला आहे. आणि बघू शकता अशा पद्धतीनं सर्व कपडे जे आहेत ना ते मी धुवून टाकलेले आहेत. पडदे वगैरे धुतलेला आहे.
जेवण वगैरे झाल्यानंतर ना मी आलेले होते टेरेसवरती आणि याच्यामध्ये सोहमने गहू टाकलेले आहेत. खूप छान गव्हाची वाढ जी आहे ती झालेली आहे. याचा ज्यूस जो आहे तो आपल्या आरोग्यासाठी खूप हेल्दी असतो. आणखीन याची वाढ थोडीशी झाल्यानंतर याचा बनवणार आहे मी ज्यूस.
एवढे कपडे जे आहेत ते मी धुतलेले होते. आता एवढे सर्व कपडे जे आहेत ते मला प्रेस करायचे आहेत आणि त्यानंतर मी ठेवून टाकणार आहे प्रत्येकांचे कपडे. एवढे कपडे जे आहेत ते मी काल धुतलेले होते. मशीन जी आहे ती लावलेली नाही, त्यामुळे थोडंसं काम जे आहे ते स्लो चालू आहे कपड्यांचं. या ठिकाणी प्रेस ठेवलेली आहे, तर असं टेबलवरती लवकरात लवकर होतं. तर या ठिकाणी सर्व कपडे जे आहेत ते मी असे प्रेस करून घेणार आहे.
हे सर्व जे कपडे आहेत ना ते मी धुवून ठेवलेले आहेत. आता याला प्रेस करायचं आहे. प्रेस केल्यानंतर हे सर्व कपडे मी कपाटामध्ये ठेवून टाकणार आहे. तर बघा एवढे सर्व कपडे मी धुतलेले आहेत.
नको असलेले आर्याचे छोटे झालेले कपडे हे देखील मी धुवून ठेवलेले आहेत, याला देखील पोत्यात ठेवणार आहे. असं केल्यामुळं बरंचसं साहित्य जे आहे ते बघा ज्याच्या त्याच्या जागी जातं आणि जागा जी आहे ती व्यवस्थित मोकळी होते. या ठिकाणी त्यांचे युनिफॉर्म वगैरे ठेवलेले आहेत ना ते असं लावलेले आहेत. बघा हे जे कपडे आहेत ते मस्त असं मी प्रेस केलेले आहेत. बाहेर जाताना लगेच आपल्याला घालता येतात असं व्यवस्थित असल्यामुळे. आणि या ठिकाणी देखील काही जीन्स वगैरे मी प्रेस करून ठेवलेले आहेत. हे जे आहेत ते पेटीकोट आहेत आणि हे ठेवून टाकायचे आहेत. हे मोठ्या कपाटात ठेवायचे आहेत, सध्या मी इथंच ठेवलेलं आहे. आणि इथे आणखीन बरेच प्रेस करून ठेवायचे आहेत. हे जे आहेत ते वॉश करायचे आहेत. आणि या ठिकाणी शूज जे आहेत ना ते मी ठेवणार आहे. हा जो शूज आहे तो मी वॉश करून ठेवलेला आहे. हा देखील शूज वॉश केलेला आहे, तर याला ठेवून टाकायचं आहे. हे आहेत आर्याचे शूज. तर फंक्शन वगैरे असेल तर असं शूज वगैरे घालता येतात. या ठिकाणी नवीन आहेत, हे बॉक्समध्ये असंच ठेवलेलं आहे. या ठिकाणी थोडंसं जे आहे ना डिंक लागलेलं आहे, त्यामुळे हे असं झालेलं आहे, पुसून घ्यायचं आहे. तर आणखीन बरेचसे कामं आहेत. हा जो रॅक आहे तो आवरलेला आहे. इझिली त्यांना सर्व पुस्तक भेटतात. तर या ठिकाणी जे पाहिजे नाहीत नोटबुक ते ठेवलेले आहे. बघा इथं असं नाव टाकलेलं आहे, जर असं व्यवस्थित नाही टाकलं पण प्रयत्न त्यांना करू दिला पाहिजे. तर या ठिकाणी हे सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे बुक्स आहेत. या ठिकाणी सर्व डिक्शनरी आहेत आणि पुस्तक जे आहेत ते देखील अशा पद्धतीनं ठेवलेले आहेत. या ड्रॉइंग बुक्स आहेत. तर हा सोहमचा रॅक आहे आणि या ठिकाणी आहे मुलीचा रॅक. तर तिनं बघा किती मस्त असं लेबलिंग जे आहे ते केलेलं आहे. छानपैकी असं वहीचं जे आहे ते चिटकून असं मस्त लिहिलेलं आहे. या ठिकाणी तिच्या 4 लाईनच्या बुक्स आहेत. या ठिकाणी उजळणीचे नोटबुक आहेत आणि इथं लिहिलेलं आहे तिनं होम बुक्स आहेत हे. आणि या 2 लाईन्सच्या नोटबुक आहेत. तर अशा पद्धतीनं तिनं छान असं तिचं जे रॅक आहे ते ठेवलेलं आहे. आणि या ठिकाणी ज्या पेन्सिल आहेत त्या सर्व पेन्सिल ठेवलेल्या आहेत. हा तिला गिफ्टमध्ये आलेला होता बॉक्स. खूप सुंदर अशा या पेन्सिल आहेत. तर एक ड्रॉइंग बुक आणि या पेन्सिल ज्या आहेत त्या तिला आलेल्या होत्या गिफ्टमध्ये. खूप सुंदर अशा या पेन्सिल आहेत.
आणि या ठिकाणी जे काही कंपोस्ट आहेत ते ठेवलेले आहेत. यामध्ये त्यांच्या डायऱ्या आहेत. वॉयलेटचा हा बॉक्स होता, तर याच्यामध्ये त्यांनी डायऱ्या ठेवलेल्या आहेत. आणि एक क्रेयॉन्स आहेत, तर त्याच्यासाठी असा पाऊच बनवलेला आहे. या ठिकाणी वॉटर कलर्स आहेत. या पेन्सिली आणखीन ठेवायच्या आहेत, पेन जे आहेत ते ठेवलेलं आहे. यामध्ये कटर वगैरे ठेवलेलं आहे. तर बघा, साहित्य जे आहे ते आणखीन बरंच ठेवायचं आहे. थोडं थोडं जे आहे ते चालू आहे ठेवणं. या ठिकाणचा जो रॅक आहे याच्यावर देखील आणखीन बरंचसं ठेवायचं आहे व्यवस्थित. सध्यापर्यंत मी असं ठेवलेलं आहे. तिच्या ज्वेलरीचासाठी एक बॉक्स केलेला आहे, याच्यामध्ये माझ्या ज्वेलरी आहेत. आणि या ठिकाणी हे हेअर ड्रायर आहे, याच्यासाठी देखील एक बॉक्स बनवलेला आहे. आणि याच्यामध्ये सर्व पॅक्स वगैरे ठेवलेले आहेत, चंदन पावडर वगैरे असं सर्व पॅक्स आहे त्याच्यामध्ये. हा नीम पावडर आहे, जास्वंद पावडर आहे. ज्यावेळेस मेहंदी वगैरे भिजवते ना, तर त्यावेळेस हे जे पावडर आहे ते टाकत असते. काही फेस पॅकसाठी सुद्धा आहे, चंदन पावडर आहे. आणि या ठिकाणी मुलतानी माती आहे. तर यासाठी असा हा बॉक्स बनवलेला आहे.
शिफ्टिंग करून बघा थोडेच दिवस झालेले होते, त्यामुळे सर्व साहित्य जागच्या जागी लावायला आणखीन बराच वेळ जाणार होता. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.